आजचा पवित्र दिवस म्हणजे रामनवमी, प्रभू श्री रामचंद्राच्या जन्माचा दिवस. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम हे केवळ एक आदर्श राजा नव्हते, तर एक आदर्श पुरुष होते आणि त्याचबरोबर आदर्श भाऊ, पती आणि एक आदर्श पुत्र. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदर्श मानवतेचं प्रतीक होते. श्रीराम हे हिंदू धर्मीयांचे आदर्श अन लाडकं दैवत. जगकल्याणासाठी, धर्म आणि रक्षणासाठी, दुष्टांच्या निंदनासाठी भगवान महाविष्णूंनी जे दश अवतार घेतले त्यामध्ये श्रीराम अवतार हा त्यांचा सातवा अवतार. श्रीराम यांचा अवतार झाला तो त्रेतायुगात. अयोध्येचा राजा दशरथ आणि त्यांच्या तीन राण्या कौशल्या, सुमित्रा अन कैकेयी यांना एकच दुःख होते. त्यांना पुत्र संतान नव्हते. राजगादीला वारस नव्हता. राज्याला राजपुत्र नव्हते. आपल्याला पुत्र संतान व्हावे म्हणून धर्मनिष्ठ राजा दशरथने राजगुरूंच्या मार्गदर्शनाखाली पुत्र कामेष्टी यज्ञ केला. यज्ञ देवतेला अर्थात अग्निनारायण हे प्रसन्न झाले. त्यांनी राजाच्या हातात प्रसाद फळे दिले. तो प्रसाद भक्षण केल्यावर तीनही राण्यांना पुढे उचित वेळी चार पुत्र झाले. त्या राजपुत्रांची नावे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशी ठेवली. श्रीराम हे श्री रामायण ह्या ग्रंथाचे नायक, एक आदर्श पुत्र, पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक आणि कर्तव्यदक्षक प्रजा पालक. श्रीराम हे पितृवचन पालक, मातृभक्त, एकवचनी आणि आदर्श असं व्यक्तिमत्व होय. श्रीरामांनी बालपणीच आपल्या गुरूंच्या यज्ञाचे, धर्मांचे संरक्षण केले. दुष्ट राक्षसांचा संहार केला. अहिल्याचा उद्धार करून त्यांनी पतित पावन हे विशेषण खरं केलं. राजा जनकाच्या मिथिला नगरीत जाऊन शिवधनुष्याचा भंग केला. भूमिकन्या सीतेबरोबर विवाह केला. श्रीराम हे अयोध्येचे राजपद भूषवणारा म्हणून सारी प्रजा आनंदात असतानाच मातृपितृ आज्ञेचं पालन करीत त्यांनी 14 वर्षाचा वनवास स्वीकारला. सीताहरणाच्या निमित्ताने लंकाधिपती रावण आणि त्यांची राक्षस सेना यांचा वध केला. मर्यादा पुरुषोत्तम हे श्रीरामाचे आणखी एक वैशिष्ट्य. श्रीरामाचे जीवन, त्यांची कर्तव्यनिष्ठा, संयम, शौर्य, औदार्य हे सारं सारच अगदी वंदनीय आणि आदरणीय. या आदर्श देवताराची आपल्याला सदैव आठवण राहावी. तो आदर्श आणि ते गुण आपण अंशी तरी आपल्यात उतरावेत म्हणून ही राजजन्माची निमित्त. रामनवमी म्हणजे रामजन्माच्या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी या काळात रामायण ग्रंथाचे वाचन, रामकथेचे निवेदन, गीतरामायणाचे गायन इत्यादी कार्यक्रम केले जातात. मध्याह्नकाळी म्हणजे दुपारी 12 वाजता रामजन्माचा पाळणा म्हणून हा रामजन्मोत्सव केला जातो.
सुंठवटा वाटला जातो. रामनवमी हे महत्त्व देवता व अवतार यांच्या जन्मतिथीला त्यांचे तत्व भूतलावर जास्त प्रमाणात कार्यरत असते. श्रीरामनवमीला श्रीराम तत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असते. रामनवमी व्रत कसे करावे? व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळीच लवकर स्नान आटपून श्रीरामाचे नामस्मरण करावे. दुसऱ्या दिवशी चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तावर उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत. त्यानंतर गोमूत्र, शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे. क्रोध, लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन व्रत करावे. मंदिर किंवा घराला तोरण आणि पताका लावून सुशोभित करावे. घराच्या उत्तर भागात रंगीत मंडप टाकून त्यात सर्वतोभद्र मंडलाची रचना करून त्याच्या मध्यभागी विधिपूर्वक कलश स्थापन करावा. कलशावर रामपंचायतन, त्यामध्ये रामसीता, दोन्ही बाजूला भरत आणि शत्रुघ्न, लक्ष्मण आणि पदचरणी हनुमानाच्या सोन्याच्या मूर्ती किंवा चित्राची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर विधिपूर्वक संपूर्ण पूजा करा. रामनवमीच्या दिवशी काय करावे? या दिवशी संपूर्ण 8 प्रहर उपवास करावा. दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्रपाठ, हवन आणि उत्सव साजरा करावा. तसेच रामायण वाचणे आवश्यक आहे. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. प्रभू रामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करा. दुसऱ्या दिवशी दशमीला पारायण करून व्रत सोडावे. गरीब आणि ब्राह्मणांना दान करून त्यांना जेवू घालावे. रामनवमी व्रताचे फळ हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काश अशा 3 प्रकारचे आहे. नित्य होण्याबरोबरच त्याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्यांच्या इच्छेने फळ मिळते. विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ मिळते. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.